प्रेमविवाह केल्याने वडिलांनी केली मुलीचे अपहरण, गिट्टीखदानमधील खळबळजनक घटना, वडील, काकासह तिघांनाही अटक. प्रेमविवाह केल्याने नाराज असलेल्या वडिलांनी आपल्या भाऊ व मित्राच्या मदतीने मुलीचे अपहरण केले. ही खळबळजनक घटना गिट्टीखदान पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली. या प्रकरणी पोलिसांनी या तिघांविरुद्धही अपहरणासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून या तिघांना अटक करून मुलीची सुटका केली.
एक तेलंगणामधून, करीमनगर तेलंगणामधून एक लव्ह मॅरेज करून एक पती पत्नी ते राहण्यास आले होते. हजारीपहाडच्या भागामध्ये ते राहत होते आणि त्यांनी तिथे प्रेमविवाह केल्यानंतर संबंधित पोलीस स्टेशनला माहिती दिली होती. त्यांच्या पालकांना कळवण्याबाबतही त्यांनी सांगितले होते, परंतु त्यांच्या घरच्यांचा यांच्या प्रेमविवाहास विरोध होता, त्यामुळे ते इथे येऊन राहत होते. त्यांच्या घरच्यांशी संपर्क होत नव्हता. तर दोन दिवसापूर्वी संध्याकाळी सात वाजेच्या दरम्यान ज्यावेळेस ती मुलगी तिच्या कामावरून घरी आली, पतीसह घरी आली आणि त्यांची गाडी बिल्डिंगमध्ये लावून किराणा दुकानामध्ये काही सामान घेण्यासाठी गेले, तेव्हा त्या मुलीचे वडील, त्याचे एक काका आणि nagpur स्थित त्यांचा एक मित्र अशा तिघा जणांनी तिला बळजबरीने गाडीमध्ये बसून इथून ते तिला घेऊन गेले होते. त्याबाबत तिच्या पतीने पोलीस स्टेशनला माहिती दिल्यावर I P C तीनशे पासष्ट चौ चौतीस अंतर्गत आम्ही गुन्हा दाखल केला होता आणि इथून तिला घेऊन जात्यानंतर आम्ही जी काही गोपनीय माहिती प्राप्त केली त्यानुसार ती गाडी करीमनगरच्या दिशेने जात असल्यावर माहिती मिळाली आणि चंद्रपूर ग्रामीण पोलिसांच्या मदतीने आम्ही त्या गाडीला बल्लारशहाजवळ पकडले. त्यामध्ये ती मुलगी मुलीची आम्ही सुटका केलेली आहे आणि तिन्ही आरोपी आम्ही ताब्यात घेऊन त्यांना या गुन्ह्यात अटक केलेली आहे. पालकांचा यांच्या ॲक्च्युली प्रेमविवाहालाच विरोध होता, त्यांचा आंतरजातीय विवाह होता, त्यामुळे हे विरोध करत होते. आणि हे जे दोघं जण आहेत, दोघंही वर्किंग आहेत. मुलगी आहे ती गव्हर्नमेंट ऑफिसर आहे आणि मुलगा जो आहे तो सुद्धा सॉफ्टवेअरमध्ये काम करतो, त्याची तो एका कंपनीमध्ये सी ई ओ म्हणून काम करतो. त्यांच्या वडिलांचा तेलंगणा करीमनगर येथे गाड्यांच्या खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. त्यांचा जो काका आहे तो पण याच व्यवसायात काम करतो आणि जो तिसरा यामध्ये सहभागी आरोपी आहे nagpurमधला, तो पण याच व्यवसायाच्या अनुषंगाने त्यांच्या मागील वीस वर्षापासून संपर्कात आहे.